दिग्विजय भैया तुम आगे बढ़ो, दिग्विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ज्या पक्षामध्ये आपल्याला मान सन्मान मिळत नाही, विश्वासघात केला केला जातो, अशा शिवसेनेला आपण कायमचा जय maharashtra करावा म्हणून आम्ही या ठिकाणी जवळपास पंचावन्न गावातील शाखा अध्यक्ष आणि कार्यकारिणीचे सर्व सदस्य म्हणून या ठिकाणी बैठक झाली. आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. आमचं सामुदायिक.
गेल्या एक वर्षापूर्वी आदरणीय दिग्विजय भाई शिवसेनेत प्रवेश केला आणि विधानसभेला शिवसेनेच्या तिकिटावर करमाळा माढा मतदारसंघ लढवला. जरी दिग्विजयभाईंचा त्या विधानसभेत पराभव पराभव झालेला असला तरी पुढच्या एक वर्षभरात जर दिग्विजयभाईंनी संघटनेसाठी पक्षवाढीसाठी काय केलं असेल तर वीस हजार सभासद नोंदणी झालीच आणि सक्रिय सभासदांची नोंदणी करून पंचावन्न शाखांचं उद्घाटन सुद्धा एकशे अठरा गावापैकी झालं. एवढं मोठं काम करून, एवढं मोठं कर्तृत्व करून अशा व्यक्तीला नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल किंवा झेडपी पंचायतच्या इलेक्शनच्या कुठल्याही सक्रिय गोष्टींमध्ये जर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असेल किंवा कुठल्या सक्रिय बैठकीला त्यांना निमंत्रण दिलं नसेल, दोन वेळा मंत्री महोदय करमाळ्यात येऊन गेले योगेश कदम आणि त्या सुद्धा मिटिंगला माननीय दिग्विजयभाई नव्हते. मग जर आपलं किती जरी वरिष्ठ नेत्यावर प्रेम असलं आणि तिथं आपल्या स्वाभिमानाला धक्का लागत असला तर अशा ठिकाणी राहायचं हे कार्यकर्त्याच्या बुद्धीला पटणारं नाही आणि दिग्विजयभाईंच्या बुद्धीला पटण्याचं कारण नाही, कारण आदरणीय दिगंबर मामा स्वाभिमानी होतेच, त्यांचंच ते रक्त, त्याच्यामुळे ते त्यांच्याही तत्वात बसत नाही. म्हणून आज आम्ही सगळेजण एकत्र येऊन एकच गोष्ट ठरवली की बाबा वीस हजार सदस्यांचा आपण राजीनामा पोस्टाद्वारे आपण बाळासाहेब भवनला पाठवू, पंचावन्न शाखांच्या शाखाध्यक्षांचा आपण राजीनामा सार्वजनिक घेऊ आणि त्याच्यासोबतच जे काय आपण सगळे शिवसैनिक आणि नेत्यांना सुद्धा विनंती करू की तुम्ही शिवसेनेत राहू नका. शिवसेना पक्षाचे आमचं काय वैयक्तिक वर नाही, पण ज्या विचारांचा पगडा शिवसेनेवर होता आणि ज्या तळमळीनं कार्यकर्ते शिवसेनेसाठी काम करत होते, दिग्विजयभाई काम करत होते, त्या कामाचा मोबदला कुठंतरी थोडाफार मिळायला पाहिजे. ती अपेक्षा राजकारणात असते, राजकारणात काय सगळे संत बनून येत नाही आणि जर नेत्यांचाच नाही विचार झाला तर कार्यकर्ते खाली टिकणार नाही किंवा कार्यकर्त्यांचा प्रश्न सुटणार नाही. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये जर नेत्यांना विचारात घेतलं नसेल तर आमची कुणाची इच्छा शिवसेनेमध्ये थांबण्याची नाही आणि असं आम्ही ठाम नेत्यांना सांगितलं की आम्ही तिथं थांबणार नाही. त्याच्यामुळे आमचे सार्वजनिक सामूहिक राजीनामे तर झालेत, वीस हजार लोकांचा आम्ही पोस्टाद्वारे पाठवू.
दिग्विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यांच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण या तालुक्यात काम करत होतो, शिवसेनेच्या माध्यमातून काम करत होतो. पण एक वर्ष झालं तालुक्या तालुक्यात पूर्णपणे शाखा ओपनिंग असेल किंवा सभासद नोंदणी असेल, सभासद नोंदणी वीस हजार नोंदणी झालेली आहे. पण हे सगळं करत असताना जो पक्षाकडून नेत्यांना मानसन्मान मिळाला पाहिजे तो काय नेत्यांना मानसन्मान मिळालेला नाही.
आणि वीस हजार सभासद अ, ज्यांची नोंदणी केली त्या सर्वांचा आज सामूहिक राजीनामा देऊन अ, आम्ही सर्व अ, शाखा बरखास्त करून पुढील निर्णय बघू. नेत्यांनाही राजीनामा द्यायला सांगणार आहोत.